रस्त्याच्या कडेला थांबलोय. रस्त्याच्या कडेला लाला पान शॉप आहे ना, क्या बोलते हो? आडेला का पडेला बदाम बी ले बशीर चूर के मध्ये गुरमे. तो जिंदगी और मौत का भरोसा नहीं है, तो खाओ पियो मजे करो. आणि ह्याला म्हणते अठरा इंची बेस. आ इथं पूर्णपणे पहा, कारण खूप चांगला निसर्ग तुम्हाला बघायला भेटणार. नमस्कार मित्रांनो, I am D J Faiz. मी चाललोय आज shiv shambho साऊंडच्या गोडाऊनला, वरवंड या ठिकाणी. माझ्या हिशोबाने वरवंड असन पन्नास किलोमीटर, तर मी जाणार आहे आज मित्रांनो. वरवंडला जाऊन तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की कशा पद्धतीने त्यांनी गोडाऊन त्यांचं बांधलंय आणि त्याच्यात मशिनरीज इन्स्टॉलेशन केले आहेत. आता वेळ झालाय साडेतीन, तर मला कमीत कमी एक तास तिकडं जायला लागणार आहे. आणि कसं आहे मित्रांनो, इथून चाळीस किलोमीटर आहे वरवंड, तर मी तुम्हाला ते वरवंडमध्ये जाऊन गोडाऊन कशा पद्धतीने त्यांनी इन्स्टॉल केलंय ते दाखवणार. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. सो मित्रांनो, जसं काय मी तुम्हाला बोललो होतो, आज मी चाललोय वरवंडला. तर रस्त्यात आमचे जिवलग मित्र, कैसा है यार तो यार होता है, दोस्तों का प्यार प्यार होता है, डीजे पप्पू तो अभी वो यहाँ पर आ चुके हैं, उनके लिए मैं यहाँ पर रुका हूँ. तो मिलते हैं डीजे पप्पू से. पप्पू भाई, ये आमचे जिवलग मित्र पप्पू भाई, कैसे हिंदी और मराठी में दोनों, इसे लेके कहता हूँ, खा ओ पी यो मजे करो.
अचानक वरवंडला.
कसं आहे पप्पू भाऊ, आज आहे सॅटर्डे आणि आपण आहे साऊंड लवर. हा, सॅटर्डे संडे फॅमिली जाते गार्डनला, पण आपण साऊंड लवर आहे. आपण कुठं जाणार? साऊंडवाल्यांच्या गोडाऊनला.
गोडाऊनला.
इसे कहते हैं लाला पान शॉप, पप्पू भाई का फेवरेट अड्डा लाला पान शॉप, भुलेश्वर फाटे के बरोबर बाजू में. चलने वाले का मुंह काला, पत्ता डाल के पान का मुंह होता है लाल, इसे कहते हैं लाला. चलो. सो गाईज, जसं काय पप्पू भाऊला आम्ही भेटलोय. पप्पू भाऊचा फेवरेट अड्डा लाला पान शॉप आणि लाला पान शॉपचा स्पेशल पान ड्राई फ्रूट. हा हा हा, इसमें काजू भी है और बादाम भी है. ले बशीर चूर के मध्ये गुर के. सो मित्रांनो, जसं काय आपले डीजे पप्पू आमचे जसे मित्र आहे, तसेच आपले निक्की भाऊ विघ्न अर्थ लाईटचे ओनर, हे पण आपले मित्र आहे. तर यवतमध्ये हे पण मला भेटले आहे. तर असंच मी आता इथून चाललोय वरवंडला. आता पुढे भेटूया. जसं काय मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो मी चाललोय वरवंडला आणि आता तुम्ही बघू शकता की वरवंड एक किलोमीटर वरती आहे आणि वरवंड मधून शिवशंभोचं गोडाऊन हे दोन किलोमीटर वरती आहे. तर अख्खा व्हिडिओ पूर्णपणे पहा, व्हिडिओ स्किप नका करू, पूर्णपणे पहा, कारण खूप चांगला निसर्ग तुम्हाला बघायला भेट. या ठिकाणी बघा, एक दोनच मिनिटाच्या अंतरावर त्यांचा गोडाऊन दिसतोय. स्काय ब्लू कलरचे पत्रे आणि व्हाईट कलरचे पत्रे गोडाऊनला आहे. ह्यो शिवशंभोचा गोडाऊन आहे. तर आपण आतलं आतमध्ये जाऊन बघू. मित्रांनो, जसं काय मी तुम्हाला बोललो होतो, इकडं खूप सुंदर निसर्ग आहे. तर बघा, हे ओमकार शेठचा जो कारखाना आहे, त्या कारखान्याच्या बरोबर पाठीमागच हे बघा, हे तुम्हाला दाखवतो.
हे बघा, खूप सुंदर. सो मित्रांनो, जसं काय मी तुम्हाला बोललो होतो, मी फायनली आता गोडाऊनच्या आतमध्ये पोहोचलोय. गोडाऊनचं ऑफिस कशा पद्धतीने त्यांनी इंटेरियर केलं आहे आणि आतमध्ये काहीतरी स्पीकर प्रेशर मी ठेवले आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. या, हे बघा, हे डास्काचा टू सिक्स्टी, जे आता टू सिक्स्टीचं प्रॉब्लेम झालं होतं मधी, तर टू सिक्स्टीवाल्यांनी त्यांचा जो हा ब्रँड आहे बंद केला होता, तर त्यावेळेस डास्काचा टू सिक्स्टी आलाय. हे बेसचा ॲम्प्लिफायर आहे नवीन, आणि हे तर आता सध्याला मार्केटमध्ये खूप फॉर्मला चाललं आहे, कारण त्यांनी यूज केलं होतं, ह्याच्यावरती टाकलं होतं प्रेशर मिड. खालचं जे ॲम्प्लिफायर आहे तो आहे मिडचा. तर मित्रांनो, कशा पद्धतीने त्यांनी इंटेरियर काम केलंय हे बघा.
आणि यांच्या इंटेरियरमध्ये सगळ्यात जे महत्त्वाची वस्तू आहे ते आहे हे. हे म्हणजे मी शेटला विचारलं होतं, याचं म्हणणं काय आहे, तो ये किसी का बुरा देखो मत, किसी के बारे में बुरा बोलो मत और किसी के बारे में बुरा सुनो मत और सिर्फ हंसते रहो जिंदगी में. इसीलिए कहता हूँ, जिंदगी और मौत का भरोसा नहीं है, तो खाओ पियो मजे करो. या इकडे स्पीकर बघा. ऑफिसमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं कशा पद्धतीने त्यांनी इंटेरियर काम केलंय. तर आता मी फायनली आलोय वर्कशॉपमध्ये. इकडे बघू शकतात टॉपचं काम चालू आहे. आपले जे अर्जुन काका आहे त्यांनी खूप फिनिशिंगमध्ये टॉप हा बनवलेला. आ हा हा, क्या फिनिशिंग है इसकी, ए ले बशीर. हा हा, तर इकडं दोन मिनटं या अर्जुन काका पशी आपण जाऊ. या इकडं जे कॅबिनेटवरती ए के नाव आहे, जे सरकार साऊंडची ओपनिंग केली होती ए के, ते आपले अर्जुन काका मिस्त्री यांना कमीत कमी एक पंधरा वर्षाचं एक्सपिरियन्स आहे. तर अशा पद्धतीने हे टॉपचे डिझाईन किंवा लुकिंग करतात. तर एक दोन प्रश्न अर्जुन काकाला विचारू शकतो आपण की अर्जुन काका, हा टॉप म्हणजे किती मिळ आणि किती हाईटचा आहे?
हा दोन मिड नऊ हाईटचा टॉप आहे. याच्यात बारा इंची दोन मिड नऊ एच एफ येणार.
तर आणि कसं आहे मित्रांनो, ही जी फिनिशिंग आहे, हे फिनिशिंग बघा तुम्ही. आज सध्याला ही जी फिनिशिंग आहे, कुठलाच माझ्या हिशोबाने कॅबिनेटवाला मन लागून काम करत नाही. पण मिस्त्रीचं एक म्हणणं आहे की जिकडं माझं एकेचं नाव आलं तिकडं फिनिशिंग आणि क्वालिटी झालीच पाहिजे. तसेच आपण बघू शकतात की आपण एक इन्स्टॉलेशन केली होती शेटनी मशीन. तर इकडे हे C N C cut machine आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्यांनी कारखान्यामध्ये इन्स्टॉल केलं आहे.
इथे कटिंग समोर
हे बघा, समोर कटिंगचं आहे अक्क मटेरियल.
इकडे पाठीमागे.
हे बघा. आणि मी तुम्हाला अजून एक सांगतो की मिस्त्री त्यांच्यातर्फे मला एक छोटी सिस्टीम देणार आहे माझ्या क्लासला. तर माझी क्लासची पण ओपनिंग होणार आहे. सगळ्यांनी असंच व्हिडिओ बघत राहा, कारण क्लासचे जे व्लॉग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त टेक्निकल नॉलेज पण भेटणार आहे. आणि सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करा. आ आणि तसंच काय थोडंसं मी विसरलोय, इकडे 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 या इकडे. हे बघा, हे त्यांनी इलेक्ट्रॉनिकल डिपार्टमेंट, तुम्ही वायरिंगची शोल्डरिंग, ॲक्सलर, स्पीकॉन हे सगळे इकडे तुम्ही बनवू शकतात. याचं एक सेपरेट डिपार्टमेंट केलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी रेडी करून ठेवलं. आता ज्यांना ज्यांना किट द्यायचे त्यांचे हे ॲक्सलर, स्पीकॉन आहेत. हे बघा, हे माझी विनंती आहे की असाच माझा व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि कसं आहे मित्रांनो, मी काही प्रश्न विचारलेत ओमकार शेठ पडवळ यांना, तर ते पण तुम्ही नक्की पहा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्याला म्हणतात अठरा इंची बेस. आ इधर बजत डायरेक्ट पुन्हा मी आवाज. बाय.